तर निवडणूक प्रक्रियेत वळसे पाटील साहेब सक्रिय होताना दिसत आहेत, त्यामुळे त्यांचं पारडं जड होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं काय त्याच्यावर प्रतिक्रिया?
मला वाटतं ग्राउंड रियालिटी कालची तुम्ही पाहिली असेल, राजगुरुनगरमधली पाहिली असेल, मंचर शहरातली पाहिली असेल, कालची तुम्ही रांजणगावची रॅली पाहिली असेल. ही जी चित्र आहेत, लोकांच्या चेहऱ्यावर जे बोलकं चित्र दिसतंय आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली हे ठामपणे दिसतंय. त्यामुळे कुठल्याही नेत्याच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आणि कोणीही जरी सक्रिय झालं तरी सुद्धा नेमकं सरकार कशासाठी आणायचं याचं उत्तर प्रत्येकाला द्यावं लागेल. उलट नेता जेवढा मोठा तेवढं त्याने उत्तर देणं हे त्याला जास्त बांधील आहे की ज्या सरकारनं दहा वर्ष देशाला महागाईच्या खाईत लोटलं त्या सरकारसाठी लोकांनी मत द्यायचंय का? ज्या सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली त्या सरकारसाठी मत द्यायचंय का? ज्या सरकारनं दोन कोटी वर्षाला रोजगार देतो असं म्हणून रोजगाराच्या नावानं तोंडाला पानं पुसली त्या सरकारच्या नावानं मत द्यायचंय का? वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प आपल्या मतदारसंघाच्या बाजूला तळेगाव एम I D C मध्ये येणार होता, दोन लाख रोजगार निर्माण होणार होते यामध्ये. हा वेदांता फॉक्सकॉन गुजरातला निघून गेला, याच्यावर नक्की उत्तर काय मोठमोठ्या नेत्यांचं, याचंही उत्तर द्यावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की दहा वर्ष ही जी हा जो अपेक्षाभंग झालाय या अपेक्षाभंगामुळे सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आणि जनतेने ठरवलंय की आता केंद्रातलं सरकार बदलायचंय आणि केंद्रातल्या सत्तेमध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार हे चित्र संपूर्ण देशात दिसतंय.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.